नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. खूप सोप्या पद्धतीने आपण इथे टोमॅटोची चटपटीत अशी तोंडाला चव वाढणारी TomatoPachadi कशी करायची हे बघणार आहोत. TomatoPachadi म्हणजेच चटपटीत टोमॅटोचं लोणचं. करायला अगदी सोपं आहे आणि खायला तितकं टेस्टी. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. खरं सांगायचं म्हणजे आज मी खूप दिवसानंतर ही घरामध्ये रेसिपी तयार केली. म्हटलं चला तुमच्याबरोबर पण आपण शेअर करूया. तर इथे मी 4 Tomato घेतलेले आहेत. Tomato एकदम मस्त, एकदम लालसर आणि एकदम पिकलेले Tomato आपल्याला घ्यायचे आहेत, त्यामुळे रेसिपीला कलरसुद्धा खूप छान येतो. तर इथे अशा पद्धतीने पण बारीक फोडी करून मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तिथे छोटं भांडं मी मिक्सरचं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटोच्या बारीक बारीक अशा फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही टोमॅटोपासून खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने रेसिपी केल्या असतील, पण अशा पद्धतीने ही टोमॅटोची रेसिपी इथं नक्की करून बघा, अतिशय टेस्टी लागते. अगदी भूक नसतानासुद्धा तुम्ही एखादी चपाती जास्त खाल इतकी ही भारी बनते. त्यानंतर इथे मी 3 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. जास्त तिखट जर खात असाल तर याच्यामध्ये 1 चमचा अजून टाकला तरी चालेल. आणि त्यानंतर इथे मी लसूण घेतलेली आहे. तर लसूण पाकळ्या इथे मी 4 ते 5 घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ह्या लोणच्याला आणखीन जास्त मस्त एकदम आंबट चव येण्यासाठी इथे मी चिंच घेतलेली आहे. इथे मी थोडीच चिंच वापरलेली आहे. टोमॅटोसुद्धा आपला थोड्या प्रमाणात हा आंबट असतोच, त्यामुळे चिंच मी थोडीच वापरलेली आहे. हे सगळं आपलं साहित्य मिक्सरमधून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. याला आपण स्टोअर करून ठेवणार आहोत, प्रिझर्व करणार आहोत. त्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी न घालताच एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता ह्या लोणच्याला छान अशी फोडणी करून घ्यायची आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे. गॅस हा मीडियम करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल आपल्याला थोडं जास्तच घ्यायचं आहे. ही चटणी जे लोणचं आपण ना प्रिझर्व करून ठेवणार आहोत, जास्त वेळेसाठी ठेवणार आहोत आपण, त्यामुळे इथे मी तेल जरा जास्त वापरलेलं आहे. आणि त्याचबरोबर तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये 1 चमचा राई घातलेली आहे, 1 चमचा जिरं घातलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या छान ठेचून घेतलेले आहेत, एकदम बारीक कट करून घेतले ते पण त्या आपण याच्यामध्ये घातलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता थोडा जास्तच घालायचा आहे. त्यानंतर इथे सुक्या मिरच्या घातल्या आहेत मी, इथे 3 ते 4 सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. आणि 1 चमचा याच्यामध्ये चण्याची डाळ आणि 1 चमचा उडदाची डाळ, हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तेलाचं प्रमाण इथे मी थोडं जास्त घेतलेलं आहे. हे लोणचं मी स्टोअर करून ठेवणार आहे, त्यामुळे इथे मी तेलाचा वापर थोडा जास्त घेतला आहे. तुम्ही हे लोणचं कमी प्रमाणात जर करणार असाल ना आणि 1 ते 2 दिवसात जर खाणार असाल तर तेलाचा वापर थोडा कमी केला तरी चालेल. सगळं साहित्य मिक्स करून झाल्यावरती आपण जे मिक्सरला Tomato वाटून घेतला होता तो याच्यामध्ये घातलेला आहे. आता पाणी न घालताच आपल्याला छान लो फ्लेमवरती आपली ही चटणी छान शिजू द्यायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने कधी टोमॅटोची चटणी किंवा लोणचं कधी केलं आहे का ट्राय? आणि नसेल केलं तर अशा पद्धतीने एक वेळ नक्की ट्राय करून बघा, अतिशय टेस्टी बनते. भाजी आवडीची नसेल किंवा तोंडी लावण्यासाठी अगदी चटपटीत चटणी आपली इथेही तयार झालेली आहे. तेलाचा तवंग छान सुटेपर्यंत आपल्याला ही चटणी परतून घ्यायची आहे लो फ्लेमवरतीच. अर्धा चमचा याच्यामध्ये मेथी पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार यामध्ये थोडंसं मीठ मला कमी लागलेलं आहे, तर थोडंसं मीठ मी याच्यामध्ये पुन्हा घातलेलं आहे. मस्त मस्त एकदम तवंग येईपर्यंत आपल्याला ही चटणी परतून घ्यायची आहे. तेल खूप छान मस्त एकदम सुटलेलं आहे बघा, म्हणजे चटणी आपली इथेही तयार झालेली आहे. थोडीशी चटणी मला पातळ वाटते तर 2-3 मिनटं आपल्याला पुन्हा छान शिजवून घ्यायची आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता बघा, थोडंसं घट्टसरपणा येईपर्यंत आपण ह्याला शिजवून घेतलेलं आहे. टोमॅटोमध्ये थोडंसं पाणी असतं, ते पाणी पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. चटपटीत टोमॅटोची चटणी किंवा लोणचं इथे आपल्या खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही ह्या चटणीला पोळी भाकरीबरोबर खाऊ शकता, प्लेन भाताबरोबर तर अगदीही भन्नाट लागते, नक्की ट्राय करून बघा. तर अशी ही चटपटीत टोमॅटोचं लोणचं खाण्यासाठी ते तयार झालेलं आहे. तर हे आपण स्टोअर करून ठेवू शकतो, अजिबात ही खराब होत नाही. तुम्हाला ही चटपटीत टोमॅटोची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.